शेळी पालक मंडळीनो नमस्कार. आज तुम्हाला बघा शेळी पालनातला सगळ्याच्या आग्रहस्ताव बऱ्याच माझ्या दादांचं मला आग्रह असल्यामुळं आज सांगतोय बघा, शेळ्यांची विक्री कशी करायची किंवा आपल्या पिल्लांची विक्री कशी करायची हे थोडी आयडिया सांगतोय बरं का. कारण मी माझ्या परीनं सांगतोय बरं का. आता प्रत्येकाची वेगवेगळी मेथड असेल, पण मी माझी जी आयडिया आहे का नाही हे तुम्हाला मी सांगतोय. कृपा करून व्हिडिओ स्किप करू नका, आवडला तर लाईक करा आणि नवीन असाल ना सबस्क्राईब करून बेल घंटीचं बटन ऑन करायला विसरू नका, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्या कामाचा असेल आणि अगोदर तुमच्याकडे येईल बरं का. तर आज मी माझं असणारं पिल्लू 2.5 महिन्याचं पिल्लू कसं विकलं, काय विकलं हे सगळी इत्यंभूत माहिती सांगतो. कुठं विकलं, किती रुपयानं विकलं, मी माझी मेथड कशी वापरतो हे बी सांगतो. आता बंधूंनो ह्याच्या अगोदर सांगतो बरं का, कालच्या एका व्हिडिओमध्ये माझं एक तुम्हाला सांगायचं राहून गेलं की बुळकांडीमध्ये अजून एक औषध आहे बरं का, जे तुमच्याकडे रनिंग असते. समजा एखाद्या पिल्लाचं तुमच्या पोटाची सगळी समस्या तयार झाली, संडास होत बी नाही किंवा संडास जास्त झाली किंवा पोट बिघडलंय, कशानं बिघडलंय, चाऱ्यानं बिघडलंय, ह्याच्याबद्दलचे एक सांगतो. ग्राईप वॉटर असते बघा प्रत्येकाकडं, हे राहून गेलंय म्हणून सांगायलो बरं का ह्याच्यामध्ये, नाहीतर म्हणताला अजून कोटलं कशात घुसवायलं हे. फक्त ग्राईप वॉटर पिल्लू जर एक महिन्याच्या पुढला असलं तर 5 मिलीपर्यंत ग्राईप वॉटर पाजायचं त्याला 2 टाईम. त्याचं पूर्ण पोटाची जी काही समस्या आहे का नाही, गडगुड होणं, जास्त संडास लागणं किंवा न होणं किंवा पोटामध्ये काही तक्रारी असतील जसं आपलं होतंय ते 100% ह्या ग्राईप वॉटरनं राहतंय. हा झाला एक विषय. त्याच्यानंतर दुसऱ्या एका दादानं कॉमेंट केली होती की तुमचं रोजचं रुटीन काय, तर रोजचं रुटीन काय, मी काय करतो रोजचं रुटीन, त्याने सांगितलं की तुमचं रोजचं रुटीन सांगा. दादानं मी काही वेगळं काही हे करत नाही, मी जे सांगतोय का नाही ते सत्य आणि सत्य रुटीन सांगतोय. सकाळी आल्यानंतर मी 7ला 7 7:30 असतील, थोडं त्या परिस्थितीनुसार कमी जास्त. ऊन पडल्यानंतर शेळ्यांना बाहेर काढतो, गोट्याची साफसफाई करतो. उन्हाळ्यामध्ये दोन दिवसातून एकदा करतो, पावसाळ्यात हिवाळ्यात रोज करतो. थोडं त्यांना थोडं रपेट झाल्यानंतर, पाय मोकळे झाल्यानंतर 10 वाजता त्यांना 2 कॅरेट पावट्याचा भुसा टाकतो. कुणी गेवडा म्हणत असेल, पावटा म्हणत असेल, राजमा म्हणत असेल, 2च कॅरेट फळांचे कॅरेट हे 4 वाजेपर्यंत. 4 वाजता मी माझ्या शेतातले 2 बिंडे, त्याला भारे म्हणा, बिंडे म्हणा, गाठोडे म्हणा, काय असतील ते मला उचलतील तेवढे. आता मला साधारणतः माझ्या हिशोबाने 20 ते 25 किलो मला उचलते. हे असणारे भारे, हे गट्टे मी 2 टाकतोय. माझ्याकडे आता टोटली प्रमाण पिल्लू आणि शेळ्यांचे मिळून 17 आहे, 16-17 आहे. हे मी नेऊन टाकतो. टाकल्यानंतर पुन्हा संध्याकाळी 8-9 वाजता प्रत्येक पिल्लू आणि शेळीला एक 100 ग्रॅम 50 ग्रॅम खुराक येईल अशा पद्धतीत एकच टाइम खुराक चारतोय. त्या खुराकामध्ये बी प्रोटीन नाही, कारण याकडे शेळ्या माघारी फिरू शकतात.
म्हणून सोयाबीन बी नाही आणि त्याच्यामध्ये सरकी ढेप बी नाही. हे सोडून सगळं बाकीचं जे चिल्लर आहे का नाही, गहू असतील किंवा तुमची मका चुने असेल किंवा हरभऱ्याचे चुने असेल, अशा प्रकारचे थोडे ते टाकतो. पिल्लाला मात्र सकाळी एक्स्ट्रा थोडा खुराक देतो, त्याच्यामध्ये सोयाबीन किंवा शेंगदाणा पेंड. हे माझं रुटीन. आता बंधूंनो, ह्याच्या पुढच्या विषयाकडे आपण जाऊ की आपल्याला विक्री कशी करायची. मंडळी, मी मुकुंद पालकर, मुक्काम पोस्ट सौंदा नांबा, तालुका कळंब, जिल्हा माझा धाराशिव. आता नेमकं आपण विकायचं कसं? प्रथम सांगतो, आपला जो व्हॉट्सअप ग्रुप आहे का नाही, समजा आपण एखाद्या ग्रुपला असाल किंवा आपलं स्टेटस असेल, आपण व्हॉट्सअप वापरत असाल, आपल्याकडे जी माल तयार आहे, तयार बी माल नसू द्या, त्याचा एक सरळ एक लाईटचा एक फोटो टाकायचा ना, आपण स्टेटस जी टाकतो का नाही, ह्या नेत्याचा वाढदिवस, त्या नेत्याचा वाढदिवस 100% टाका, त्याच्याबद्दल आदर असावा असं मी बी म्हणतो. पण ते टाकत असताना शेवटी तुमच्या शेळ्यांचा पण एक फोटो यावा. कुणी नावं ठेवू द्या, काय म्हणायची ती म्हणू द्या, काय करायची ती करू द्या. हे तुमच्यासाठी म्हणतोय. आता माझ्याकडे तर काय माझं यूट्यूब चॅनल असल्यामुळं मी दाखवतो, डायरेक्ट सांगतो, त्याच्यामुळे मला फोन येतात, मला हे अवलंब करायची गरज नाही. पण तुम्हाला काय म्हणतोय मी, समजा तुमच्याकडे चॅनल नाही, तुम्ही स्टेटस तर टाकू शकताय. मग इंस्टाग्राम असेल, ते तुमचं फेसबुक असेल किंवा तुमचं व्हॉट्सअप असेल, ह्याच्यावर तुमच्या शेळ्यांचे फोटो टाकत चला. जे विक्रीला आहे त्याचे तर आवर्जून टाका आणि त्याच्या खाली लिहा विक्री आहे. सरासरी 1-2 महिन्यामध्ये, वर्षातल्या 1-2 महिन्यामध्ये सरासरी विक्री जोरात होते बघा. मग गावातले काही कार्यक्रम असतील, हे असेल, मसुबा असेल, आसरा असेल, जे काय देवदेवता असतील, त्यांना बोकड लागतात, कुठल्याला पाठी लागतात, कुणाला काय लागते काय लागते, प्रत्येकाच वेगवेगळे. हे करत चला. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा सांगतो, परत विक्री करण्याचं प्रत्येकाला फोन करत असताना शेळ्यावर चर्चा करा. माझ्याकडे एक 10 शेळ्या आहेत राव, कुणी असलं तर सांगा. माझ्याकडे 2 बोकड विक्रीला आहेत, कुणी घेणार असेल तर. आपण चर्चात्मक ज्यावेळेस एखाद्याला गप्पा मारतो का नाही, शेवटची झलक हे टाकून द्या ना मध्ये, सरळ बोलत बोलत सांगून टाका ना. कधी कधी काय होतंय बरं का, ज्याच्या लक्षात बी येत नाही तुमच्या स्टेटसनं, तुमच्या फोननं लक्षात येत, अरे त्या अमुक अमुक माणसाला एखादी शेळी बोकड पाहिजे, म्हणजे त्याच्या लक्षामध्ये येतंय की ह्याच्याकडे आहे. जसं आपण एखादा दुकानदार बाहेरच्या काउंटरमध्ये डिस्प्लेवर ज्या वस्तू आहेत का नाही, ज्या लवकर गिरायकाला माहीत नाही ते पुढे ठेवतोय बघा. नवीन येणारी वस्तू नियमाने त्या काचात असते. ते कशामुळे असते, माणसाला गेल्या गेल्या नजर पडावी आणि त्या माणसाला एका वेळेस घ्यायची बी नसली तरी ते माणूस घेते. हे एक प्रत्येक दुकानदाराची टेंडन्सी बरं का, तशी ही टेंडन्सी आपण वापरायची. हे आपलं दुकान आहे, आपलं टोटली आपला उदरनिर्वाह चालणारं एक दुकान आहे. ह्या दुकानाला कसं चालवायचं आहे आपण ठरवायचं. आणि सगळ्यात मोठं सोपी कला ही आहे, कारण शेवटी तयार झालेला माल आहे ना, तुम्हाला विकावं लागणार आहे, ते तोटेत विकल्यावर तुमचा घाटा होणार आहे. म्हणून तोटेत बी विकायचं नाही, पुढच्यालाही फसवायचं नाही, तुम्ही फसायचं नाही.
एक स्वच्छ असणारा कारभार चालू द्यायचा आणि जे व्यवहार आहे ते एकदम एकदम त्याला काय म्हणायचं, स्वच्छ ठेवायचा आणि उघड ठेवायचा. त्या दलालासारखा काय त्या कपड्याच्या हातातून काय खूनगाठ करून करायचा नाही. मग हे केल्यानंतर पुन्हा अजून सांगतो, तुमच्याकडे काटा असावा बरं का. 2-4 वेळेस मी सांगितलं डिजिटल काटा असावा, कसला बी काटा असू द्या, तुम्हाला मेळ लागत नाही त्या वजन किती ते. आता मी हे जे साईडला जे तुम्हाला पिल्ले दाखवतोय का नाही, ह्या पिल्लांचं वजन बंधून ह्याच्यातले पिल्ले आता ह्या येईल त्या 1 तारखेला 3 महिने होते आणि ह्या 4 पिल्लांना 2 महिने होते. ह्या 4 पिल्लाचं वजन 15च्या क्रॉस आहे आणि ह्या 3 महिन्यावाल्यांचं 3 महिने ज्याला झाले त्यांचं पिल्लांचं 20च्या जवळ आहे. ही का सांगतो हे मला माहिती आहे अनुभव म्हणून. एकदा तुम्हाला माहीत झालं की तुम्ही बरोबर सांगता याचं वजन एवढं, याचं वजन एवढं, आणि त्या हिशोबानं पुन्हा तुम्ही ठरवायचे की आपल्याकडं समजा मटणाचा रेट किती आहे, आपल्याकडं मांस काय किलोनं विकलं जाते, त्या हिशोबानं हे विक्री करा. कारण तुम्हाला अंदाज लागला जाते की माझं एवढं एवढं. नाहीतर काय होतंय, घेणारा आल्यानंतर ते हुशार असते व्यापारी, तुमचे बघितल्यानंतर अगोदर तुमचे मार्केट डाऊन करते. हे काय हे 2च किलो आहे, हे 4च किलो भरतंय, ह्याच्यात काय आहे, हे कुठं खेकडेवणीचं आहे, हे कुठं चिमणीवणीचं आहे, कावळेवणीचं आहे, म्हणजे आपल्या मालाला नाव ठेवण्याचं काम ते आल्या आल्या करते. मग ते तुम्हाला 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 मेळ लागत नाही माहिती काय म्हणायले. मग त्याच्याकरता तुम्हाला त्याची गॅरंटी पाहिजे की ह्याचं वजन किती आहे आणि हे मी कितीला विकावं. मग त्याच्यात समजा एखादा तुमचा जरी चालणारा माणूस असेल जवळला संबंधित, त्याला 5-50 रुपये कमी करू शकता, तो भाग वेगळा बरं का. पण निव्वळ बेकिंमत करून कोणाला द्यायची गरज नाही, कारण हे सोनं आहे. सोन्याचे तरी भाव चढ उतार कमी जास्त होतील, ह्याचा भाव कमी कधीच होत नाही, कधीच होणार नाही बरं का. अजून मी म्हणतो 25 वर्ष तरी कमी होणार नाही. हे संधी आहे तरुणांना वर जाण्यासाठी संधी आहे बरं का. हे ह्याचा भाव कधीच कमी होणार नाही, कमी बी होणार नाही, काहीच नाही, काहीच नाही. हे वर चढतच जाणार आहे ह्याचा ग्राफ. मग त्याच्यामुळं तुम्हाला अंदाज लागला पाहिजे की हे नेमकं एवढ्या वजनाचं आहे, तुम्ही त्याला ठोक सांगू शकताय. आता मी माझं जे पिल्लू आहे का नाही, हे पिल्लू बघा तुम्हाला सांगतो, जवळजवळ आता ह्याचं वजन 19,600, ह्याचा हे असणार हे पिल्लू दाखवतोय का नाही मी, ह्याचा जोडीदार 19,600 वजन झालं. समोरच्या दादानं 19,500 राऊंडमध्ये आम्ही धरलं. तर त्याला मी सांगितलं होतं की 3 महिन्याच्या आतला आम्हाला परवडत नाही, त्याला सांगितलं होतं मी माझा भाव 500. परत आमचा फोनवर भाव कन्फर्म झाला 460. पण तो दादा इथं आल्यानंतर लांबून दादा आलेले होते, ते आलेले होते सोलापूर जिल्ह्यामधून सांगोला जिल्ह्यातल्या मंगळवेढा गावाजवळ. मग तिथून आल्यानंतर त्यांनी परत पुन्हा अजून 10 रुपये माझ्याकडून कमी केले. नाही म्हणलं तरी हा खासगीच खासगीच लांबून आलो, तेलाला पेट्रोलला असू द्या म्हणलं, नवीन नवीन शेळी पालक आहे, कुठंतरी त्यालाही आपला हातभार लागावा म्हणून बंधूंनो ते 450 रुपये किलोनं विकलं.
2.5 महिन्याचं पिल्लू जर 450 न विकत असेल आणि त्याचं वजन जर 20 किलो येत असेल, 15च्या पुढून येत असेल, तुमचं शेळीपालन खरंच तोट्यात जात आहे का मला सांगा. आता तुम्ही डेरहारी पलंगावरी नाही दिलं तर ख्याच्यामारी जर म्हणून जर काम करत असाल आणि उगाच कसले तरी गळमटे मिळमटे पिल्ले तयार करत असाल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत ना. तर ह्या दादानं कशा प्रकारे पिल्लू घेतलं, ह्या दादाचं नाव काय, कुठून आले, हा सुद्धा क्लिप तुम्हाला याच्यामध्ये मी टाकतो.
मंडळी, आज आमचा एक 3 महिन्याचा बोकड बरं का, 3 महिन्याचा बोकड 19,500 त्याचं वजन झालं, 19,500 19,600. तर हे सर सोलापूर जिल्ह्यातून आलेले आहेत बरं का. सोलापूर जिल्ह्यातून ह्यांनी ब्रीडिंगसाठी हा बोकड नेण्याचा निर्णय घेतलाय. तर काय करा, तुमचं सुरुवातीला तुमचं नाव सांगा.
नागेश गायकवाड.
तुमचा शेळी फार्म आहे का तुमचा?
हा हो आहे की.
किती किती शेळ्या आहेत तुमच्याकडे?
15 आहेत.
बरं, कुठल्या कुठल्या जातीच्या आहेत?
आपले देशीच आहेत गावरान.
देशीच आहेत का? बरं बरं बरं. हा जो बोकड खरेदी केलाय तुम्ही, किती किलो वजनाचा खरेदी केलाय आणि त्याची किंमत किती दिलो तुम्ही?
19.5 किलोचं आहे.
बरं, तुम्ही किती दिलो किंमत, म्हणजे काय भावाने घेतलो हा बोकड तुम्ही?
450.
ओके ओके ओके, ठीक आहे. तर हे बघा मंडळी, हे आता इथून हे बोकड मोटरसायकलवर सोलापूर जिल्ह्यात घेऊन जातात बरं का. 200 किलोमीटरचा प्रवास आहे. म्हणजे ह्या दादांची एक जिद्द बघा, एक तरुण असून जिद्द की किती लांबून किती दूरवरून येऊन हे बोकड खरेदी करतायत बरं का.
याच्यामध्ये मी टाकतो. तर बघा, एवढं जर तुम्ही जर हे असणार एवढ्या जर पद्धतीनं जर तुम्ही शेळीपालन केलं तोटे जाईल का हो? अजिबात तोटे जाणार नाही हो. मी काय म्हणतोय, तुम्हाला राहिलं 20 किलो नाही होऊ द्या 20 किलो, 15 तर होईल. 15 चोक 60, वरले एक 7.5 7,000ला पिल्लू, 4 पिल्ले 7 चोक 28. मी तरी तुम्हाला गणित कमी सांगत होतो ह्याच्या अगोदर. हं? आणि 3.5 महिन्याच्या पुढं जर तुम्ही पिल्लो विकलो, कंप्लेट पिल्ले 25 किलो होते. 23, 24, 25, 3.5 3.75 महिन्यामध्ये विकायचे, 10,000लाच पिल्लू विकायचं. मग अशा पद्धतीनं जर नियोजनबद्ध जर शेळीपालन केलं, मला वाटतंय तुमचा एक बी शेळीपालक तोटे जाणार नाही. मग ह्याला जास्त कष्ट नाही बरं का, पण टेक्निकली कष्ट थोडंफार कष्ट लावावं लागतं. मग कसं असतंय काय नाही, विविध प्रयोग म्हणा, ह्याला विचारून म्हणा, त्याला विचारून म्हणा, हे एक कला आहे बरं का विकण्याची. हे सुद्धा आयडिया आहे, कारण हे आपलं दुकान आहे. ह्या दुकानामध्ये आपण एक दुकानदार आहे आणि येणारा ग्राहक आहे. मग त्याला त्याच्या परीनं फक्त एवढंच करा, त्याला फसवू नका, त्याला बोलून द्या.
किंवा एखादं रोगट म्हणा, एखाद्यानं काही मेन कापड खाल्लंय, फलानं खाल्लंय, बिस्तानं खाल्लंय, त्याला त्याच्याकडून आपल्याकडून गेल्यावर त्याचं नुकसान होईना असं करू नका. त्याला सांगून द्या बाबा हे ब्रिडिंगसाठी, हे कटिंगसाठी. मग समजा एका कटिंगसाठी तुमचं एखादं गेलं रोगट तरी चालतंय, पण एखाद्या दादाला जर ब्रिडिंगसाठी पाहिजे असेल तर चांगलं द्या. कारण काय होतंय बरं का, तुमचा स्वभावच तुमचा प्रचार होतोय. तर मंडळी आता ह्याच्यापेक्षाही तुम्हाला वाटलं कुठली अडचण काही एखादी इती अडचण, आता मी माझं पिल्लू कसं विकलं काय विकलं हे तर तुम्हाला मी स्पष्ट सांगितलं बरं का. आणि माझी एक जिद्द असती बरं का, पिल्लांचं संगोपन मी माझ्या डोक्यानं आणि मी एक तुरशीनं करतोय. अजून याच्यामध्ये तुम्हाला काय अडचण वेगळी वाटली तरी मला विचार, अजून एखादा ह्याच्यामध्ये व्हिडिओ एखादा बनवून तुम्हाला टाकीन. कारण काय होतंय, सांगत बसलं तर बरंच लांबलचक चालतंय आणि काही गोष्टी ह्याच्यामध्ये विसरून बी जातात बरं का. हे सगळं माझं सगळं सांगणं तुम्हाला एक धोबड म्हणायचं, त्याला एक गावंढळ धोबड. तर मंडळी वाटलं एखाद्याला शेअर करू वाटते शेअर करा, आवडला तर कृपा करून लाईक करा, नवीन असाल ना तर सबस्क्राईबचं बटन दाबून बेल घंटीचं बटन ऑन करायला विसरू नका. तर थांबू ह्याच ठिकाणी, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.